मित्रांनो, पुरुषांचे कोणते गुण महिलांना जास्त आकर्षित करतात, तर अशा पुरुषांच्या गुणांबद्दलच आज आपण थोडं जाणून घेऊया. मित्रांनो, नंबर एक, आर्थिक आणि मानसिक मजबूती. आचार्य चाणक्यांच्यानुसार ज्या पुरुषाजवळ धन असते तो चांगल्या व्यक्ती व्यक्ती म्हणून ओळखला जातो. याचबरोबर दुसऱ्याला चांगलं जीवन तो देऊ शकतो. असे पुरुष महिलांना जास्त आवडतात. त्याचबरोबर अशा पुरुषांना जीवनसाथी बनवू इच्छित असते. स्त्रिया अशा पुरुषावर प्रेम प्रेमात स्वतःला पण विसरून जातात. आणि दुसरं म्हणजे स्वभाव. आचार्य चाणक्य सांगतात, पुरुषांचा स्वभाव शांत नसतो, पण मनस्थितीही चुकीच्या गोष्टींचा विद्रोह विरोध करणारी. पण जे पुरुष शांत आणि सरळ सौम्य स्वभावाचे असतात अशा त्यांच्याकडे महिला लवकर आकर्षित हो झालेल्या आपल्याला दिसून येतात. अशा पुरुषांना त्या जीवनसाथी देखील बनवू इच्छित असतात. बोलणं ऐकणारा महिला अशा पुरुषाकडे देखील आकर्षित होते जो पुरुष त्यांचं बोलणं ऐकतो आणि ते देखील लक्षपूर्वक ऐकतो. याचबरोबर त्यांच्या विचारांना समजून घेणारा अशा पुरुषांकडे महिला चुंबकासारख्या आकर्षित झाल्याशिवाय राहत नाहीत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.